घट उगवला कवळा कसा दिसतो पिवळा, घट उगवला कवळा कसा दिसतो पिवळा. घालू घटाला माळही माळीन घाली ती फुलवारा, घालू घटाला माळही माळीन घाली ती फुलवारा. लाल पिरतीचं कुंकू शोभे आंबाच्या भांगाला, लाल पिरतीचं कुंकू शोभे येडूच्या भांगाला. नव दिवसाच्या घटमाळा आंबा बसली पनगाला, नव दिवसाच्या घटमाळा येडू बसली पनगाला. नव दिवसाच्या घटमाळा आंबा बसली पनगाला, नव दिवसाच्या घटमाळा येडू बसली पनगाला. घट उगवला कवळा कसा दिसतो पिवळा, घट उगवला कवळा कसा दिसतो पिवळा. घालू घाटाला माळही माळीन घाली ती फुलवारा, घालू घाटाला माळही माळीन घाली ती फुलवारा. लाल पिरतीचं कुंकू शोभे आंबाच्या भांगाला, लाल पिरतीचं कुंकू शोभे येडूच्या भांगाला. नव दिवसाच्या घटमाळा आंबा बसली पनगाला, नव दिवसाच्या घटमाळा येडू बसली पनगाला. नव दिवसाच्या घटमाळा आंबा बसली पनगाला, नव दिवसाच्या घटमाळा येडू बसली पनगाला. घट उगवला कवळा कसा दिसतो पिवळा, घट उगवला कवळा कसा दिसतो पिवळा. घालू घाटाला माळही माळीन घाली ती फुलवारा, घालू घाटाला माळही माळीन घाली ती फुलवारा. लाल पिरतीचं कुंकू शोभे आंबाच्या भांगाला, लाल पिरतीचं कुंकू शोभे वेडूच्या भांगाला. नव दिवसाच्या घटमाळा आंबा बसली पनगाला, नव दिवसाच्या घटमाळा येडू बसली पनगाला. नव दिवसाच्या घटमाळा आंबा बसली पनगाला, नव दिवसाच्या घटमाळा येडू बसली पनगाला.